हाय, हॅलो, नमस्कार. मी परवाच तुम्हाला सांगितलं की काही शब्दांच्या आणि प्रचलित असलेल्या म्हणींच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण त्यातलीच एक गोष्ट ऐकणार आहोत. ससेमिरा हा शब्द तुम्ही सगळ्यांनी ऐकलाच असेल. ससेमिरा हा शब्द आपण बातम्यांमध्ये खूप ऐकतो. चौकशीसाठी ससेमिरा मागे लागला आहे. तर ह्या ससेमिरा या शब्दाचा अर्थ म्हणजे एखाद्या गोष्टीचा पिच्छा पुरवणं. पण या शब्दाचा अर्थ असा का? ससेमिरा आणि ससे यांचा काही संबंध आहे का? तर नाही. या शब्दाची एक खूप छान गोष्ट आहे, तर आज तीच मी तुम्हाला सांगणार आहे. ऐकूयात. एकेकाळी वैशाली नावाच्या राज्यावर नंद नावाचा राजा राज्य करीत होता. तो न्यायी आणि लोकाभिमानी होता. त्याची राणी भानुमती होती आणि मुख्यमंत्री शारदानंद होता. बुद्धीने तो इंद्राच्या बृहस्पतीप्रमाणे ज्ञानी होता. पण एकदा एका किरकोळ कारणाने राजाने त्याला राज्यातून हद्दपार केलं. काही दिवसांनी राजाचा मुलगा जयपाल प्राण्यांची शिकार करण्यासाठी जंगलात गेला. अनेक जनावरं मारल्यानंतर त्याच्या नजरेला एक काळं हरिण पडलं. त्याचा पाठलाग करत तो हरण अगदी घनदाट जंगलात गेला. पण सैन्य मागेच राहिलं आणि ते हरिणही नजरेआड झालं. थकलेला राजपुत्र एका तलावाजवळ पोहोचला. घोडा झाडाला बांधून तो तलावाजवळ पाणी पिण्यासाठी गेला. पाणी पिऊन तो झाडाच्या सावलीत विसाव्यासाठी बसला. तेवढ्यात चित्रक नावाचा एक भयंकर वाघ त्याच्या समोर आला. घोडा दोर तोडून गावाकडे पळाला आणि राजपुत्र भीतीने झाडावर चढला. वर चढून बघतो तर तिथे एक अस्वल आधीच बसलेलं होतं. आता काय करायचं? पण अस्वल दयाळू होतं. ते राजपुत्राला म्हणाल, तू माझ्या आश्रयाला आलेला आहेस, मी तुला काहीही करणार नाही. राजपुत्र म्हणाला, शरण आलेल्याचं रक्षण करणं हे खूप पुण्याचं काम आहे. तुझी भेट झाली हे किती छान झालं, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. अस्वल म्हणाला, तू निर्धास्त राहा. वाघ झाडाखाली येऊन थांबला. रात्र झाली. राजपुत्र थकलेला होता. अस्वल त्याला म्हणाल, तू माझ्या मांडीवर झोप, मी तुला धरून ठेवतो. झोपेत खाली पडलास तर धोका आहे. राजपुत्र त्याच्या मांडीवर झोपला. तेवढ्यात वाघ अस्वलाला म्हणाल, अरे अस्वला, हा मनुष्य तुझा शत्रू आहे. तो गावातून इथे शिकार करण्यासाठी आला आहे. आज ना उद्या तो तुलाही मारेल. त्याला खाली सोड, मी त्याला खाईन आणि इथून शांतपणे निघून जाईन. अस्वल त्याला म्हणाल, तो माझ्या आश्रयाला आला आहे, त्याला फसवणं महापाप आहे. काही झालं तरी मी त्याला सोडणार नाही. थोड्या वेळानं अस्वल राजपुत्राला म्हणाल, आता मी थोडा वेळ झोपतो, तू जागा राहा.
आणि अस्वल झोपलं. आता वाघ राजपुत्राला म्हणाला, अरे माणसा, तो अस्वल धूर्त आहे, त्याची नख बघ किती तीक्ष्ण आहेत ते. तो स्वतः तुला खाणार आहे म्हणून तो तुला जिवंत ठेवतोय. तू त्याला खाली सोड, मी त्याला संपवतो, मग तू सुरक्षित राहशील. यावेळी राजपुत्र वाघाच्या शब्दांना फसला आणि त्याने अस्वलाला ढकलून दिलं. या गोष्टीतही बघा, अस्वलासारखा हिंस्त्र प्राणीही विश्वासू आहे असतो, पण माणसाचा भरोसा देता येत नाही. मैत्री आणि विश्वास जपायला हवं. हेच खरं तर ही गोष्ट सांगते, पण या गोष्टीत एक वेगळंच वळण येतंय बरं का. राजपुत्र अस्वलाला खाली ढकलतो, पण अस्वल काही खाली पडत नाही. त्याने दुसऱ्या फांदीला घट्ट पकडलं आणि ते पुन्हा वर आलं. ते राजपुत्राला म्हणाल, अरे नीच मनुष्या, ज्या प्राण्याने तुला वाचवलं त्याचाच तू विश्वासघात केलास. आता तुझ्या पापाचं फळ तुला भोगावं लागेल. मी तुला शाप देतो की तू ठार वेडा होऊन ससेमिरा ससेमिरा असं सतत उच्चारत राहशील. इतक्यात माणसांची चाहूल लागली म्हणून वाघ पळाला आणि अस्वलही पळालं. राजपुत्राला शोधायला सैनिक आले होते. झाडावर बसून ससेमिरा ससेमिरा असं बडबडणारा राजपुत्र त्यांना दिसला. राजाने अनेक वैद्य बोलावले, पण कुणीच काही इलाज करू शकलं नाही. तेव्हा राजा म्हणाला, जर माझा मंत्री शारदानंद इथे असता तर त्याने नक्कीच काहीतरी इलाज केला असता. त्याने आपल्या मंत्र्याला शोधलं आणि त्याची माफी मागितली. शारदानंद म्हणाला, माझी मुलगी खूप हुशार आहे, तिला बघू द्या, ती काहीतरी उपाय सांगेल. राजाने ते मान्य केलं. राजपुत्र त्या मुलीपुढे बसला. तोंडून सतत ससेमिरा ससेमिरा याचा पाढा सुरूच होता. शारदानंदाच्या मुलीने निदान केलं. अस्वलाने त्याला हा शब्दातून शाप दिला होता. ससेमिरा हा खरं तर एक शॉर्ट फॉर्म होता किंवा एक गूढमंत्र म्हणूयात हवं तर. ससेमिरा हा शब्द खरं तर 4 श्लोकांची आद्याक्षर होती आणि ते 4 श्लोक जर राजकुमाराने ऐकले आणि त्याचा अर्थ समजून घेतला तर या शिक्षेतून, या शापातून त्याची सुटका होऊ शकते. आता स या शब्दापासून सुरू होणारा श्लोक, सद्भाव प्रतिपन्नानाम वंचनेका विदग्धता अंकमारुह्य सुप्तानाम हंतु किम नाम पौरुषम. जो आपल्यावर विश्वास ठेवतो त्याला धोका देण्यात कसली आली हुशारी. जो आपल्या मांडीवर डोकं ठेवून झोपला आहे त्याला हानी पोचवण्यात कोणता पुरुषार्थ आहे. हा श्लोक ऐकताच राजपुत्राने स अक्षर म्हणणं सोडून दिलं. आता तो फक्त सेमिरा असं म्हणू लागला.
से अक्षराने सुरू होणारा श्लोक तिने उच्चारला. सेतुं गत्वा समुद्रस्य गंगासागर संगमे ब्रह्महत्यापि प्रमुच्यते मित्रद्रोही न मुच्यते. जो मित्राचा विश्वासघात करतो तो गंगासागरात स्नान करूनही त्या पापापासून मुक्त होत नाही. आता राजपुत्र फक्त मीरा मीरा म्हणू लागला. आता मी या अक्षराने सुरू होणारा श्लोक त्या मुलीने म्हटला. मित्रद्रोही कृतघ्नश्च यश्च विश्वासघातकः ते नरा नरकम यांती यावश्चंद्र दिवाकरौ. जोवर आकाशात चंद्र आणि तारे आहेत तोवर हेच सत्य आहे की मित्रद्रोही, कृतघ्न आणि विश्वासघातकी माणसं नरकातच जातात. आणि आता राजपुत्र फक्त रा असं म्हणू लागला. आता रा अक्षराने सुरू होणारा श्लोक. राजेंद्र निजपुत्रस्य यदि कल्याणम इच्छसि देही तस्मै ज्ञानमेकम मित्र सन्मानम कुरु. हे राजा, तुला जर तुझ्या पुत्राचे कल्याण व्हावे असे वाटत असेल तर त्याला शिकव की मित्रांचा नेहमी सन्मान करावा. हे ऐकताच राजपुत्र पूर्ण शुद्धीत आला आणि त्याला त्याची चूकही लक्षात आली. राजाने शारदानंदाला सन्मानाने पुन्हा मंत्रीपद दिलं आणि त्याच्या त्या बुद्धिमान मुलीशी राजपुत्राचा विवाहही संपन्न झाला. पंचतंत्रातली ही गोष्ट, त्या गोष्टीतला हा मंत्र ससेमिरा मागे लागणे या अर्थी मराठीत अवतरला. आता ही गोष्ट आपल्याला माहिती नसते किंवा माहिती असूनही ही गोष्ट आपण विसरलेलो आहोत, पण किती छान गोष्ट आहे नाही ही. आता अजून एका म्हणीची गोष्ट तुम्हाला ऐकायची असेल आणि त्याचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर सुद्धा करा. तोपर्यंत पुन्हा भेटू, तोवर धन्यवाद.